नमस्कार मित्रांनो, आता सध्या यात्रे सीझन चालू आहे आणि यात्रेचे सीझन म्हणजे यात्रेनिमित्त भव्य दिवस मैदान पार पडत आहेत आणि त्यातल्या त्यात एक आदत एक बैल मैदानं जास्त करून पार पडत आहेत. असंच एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडतंय मादळमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिवस मैदान पार पडतंय. या मैदान मित्रांनो एक नंबर बक्षीस असणार आहे 1,01,101 रुपये. या मैदान मित्रांनो आपल्याला मोठमोठे महारथी पाहायला मिळतात. हे मैदान आपण P3 लाईव्हवरती पाहू शकता. मित्रांनो, या मैदानात नवीन चेअरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. पण मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोलतो यांचा तेजा या मैदानासाठी दिसेल का? हा सर्वच विठ्ठल नाना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील यांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, तेजा या मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार नाही. तेजा एका भव्य दिवस ओपनच्या मैदानात किंवा आदतच्या मैदानात पाहताना दिसेलच. तर ते मैदान कोणतं असेल, पायरा कोण असेल याचा फिक्स व्हिडिओ, फिक्स पायरा आणि फिक्स मैदान घेऊन हे लवकरच येत आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चाल मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.